उद्धव ठाकरेंवर बावनकुळेंनी केलेल्या टीकेला Sanjay Raut यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलं. बावनकुळे कालबाह्य झालेला ब्रिटिशकालीन ढब्बू पैसा तर मोदी म्हणजे रद्द झालेली दोन हजारांची नोट अशी टीका राऊतांनी केली. यावर आता नितेश राणेंनी जोरदार पलटवार केलाय.
मोदीचं नाणं जे आहे बरं का, हे घासून पुसून गेल्या दहा वर्षात गुळगुळीत झालेलं आहे. मोदींनी नोटबंदी केली आणि दोन हजाराची नोट जी होती ती रद्द केली. ती रद्द केलेली नोट म्हणजे मोदी, ती आता चालत नाही, ती आता चालत नाही बाजारात. कोणतीही नोट जी मोदींनी बाजारात आणली होती ती आता चालत नाही. बावनकुळे हा कालबाह्य झालेला ब्रिटिशकालीन ढब्बू पैसा आहे. आता या ढब्बू पैशाला वाटत असेल की आपलं नाणं खणखणीत वाजतंय, तर त्यांनी आपले कान जरा साफ करून घ्यावे.
आमच्या कर्तबगार असलेल्या प्रदेश अध्यक्षांवर टीका करण्याची हिंमत कर. तुझ्यासारख्या त्या इटालियन लोकांच्या नाण्यासमोर आम्ही लाल टपकवत नाही, पाय चाटत बसत नाही. आज भारतीय जनता पक्षाचे यशस्वी प्रदेशाध्यक्ष म्हणून आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली ह्या प्रदेश ह्या लोकसभा निवडणुकांमध्ये ऐतिहासिक निकाल किंवा ऐतिहासिक रिझल्ट हे चार जूनला आम्ही आणणार आहोत.
तर बावनकुळेंनी नेमकं काय ट्विट केलंय ते आपण बघतोय. भाजप प्रदेशाध्यक्ष बावनकुळे म्हणतायत, महाराष्ट्रात मोदींचं नाणं नाही तर फक्त माझं नाणं चालणार, अशी अहंकाराची भाषा उद्धव ठाकरेंनी केली. उद्धव ठाकरेंचं नाणं खोटं आहे हे जनतेच्या सत्तेच्या काळात बघितलं. महाराष्ट्रात फक्त माझं नाणं चालणार असं सांगून काँग्रेसला तर कवडीमोल ठरवून टाकलं.